सोलापूर पोलीस मुख्यालयामध्ये कार्यरत असणारे पोलीस कर्मचारी महेश ज्योतिराम पाडुळे, वय वर्ष 45, मूळ गाव राहणार अंजनगाव, तालुका माढा, यांनी सध्या राहणार वैराग, तालुका बार्शी या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याने पोलीस विभागात खळबळ उडाली आहे. ही घटना बुधवारी सकाळी 10:30 पूर्वी राहते घरी वैराग येथे घडली. वैद्यकीय अधिकारी यांनी दिलेल्या खबरवरून अकस्मात मयत म्हणून वैराग पोलिसात नोंद करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सदर पोलीस कर्मचारी वर्षभरापूर्वी वैराग पोलीस ठाणे येथून सोलापूर पोलीस मुख्यालय या ठिकाणी बदली करून घेतले होते. वैराग येथे त्यांचे कुटुंब वास्तव्यास होते. सोलापूर पोलीस मुख्यालयामध्ये कार्यरत असणाऱ्या महेश पाडुळे यांनी बुधवारी सकाळी 10:30 वाजण्याच्या पूर्वी वैराग येथील राहत्या घरी गळफास घेतला असल्याचे समजताच मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल वैराग येथे उपचाराकरिता त्यांना दाखल करण्यात आले होते. तेथील डॉक्टर सागर शिंदे यांनी त्यांना उपचारापूर्वीच मयत झाले असे घोषित केले. मयताच्या आत्महत्येचे कारण मात्र अद्याप समजलेले नसून आकस्मिक मयत म्हणून वैराग पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल व पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांनी घटनास्थळास भेट दिली होती. मयताचे शवविच्छेदन बार्शी येथे करण्यात आले असून त्यांचे मूळ गाव अंजनगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, आई, वडील असा परिवार आहे. मात्र महेश यांनी आत्महत्या का केलं याचा मात्र अद्याप तरी उलगडा झालेला नाही.